कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
ईद ए मिलाद म्हणजेच पैगंबर जयंतीचे औचित्य साधून रत्नागिरी शहरातील कोकण नगर येथील फैजाने अत्तार तर्फे जुलूस म्हणजेच मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सरकार की आमद, दिलदार की आमद, सरदार की आमद, सालार की आमद, मुख्तार की आमद, मंठार की आमद, गमखार की आमद, ताजदार की आमद, शानदार की आमद, शहरयार की आमद, शह अबरार की आमद, उस नूर की आमद, रसूल की आमद, अच्छे की आमद, सच्चे की आमद, दिलबर की आमद, सोहने की आमद, मोहरीन की आमद, मकबूल की आमद, यासीन की आमद, ताहा की आमद, यासीन की आमद, तासीन की आमद, हामीम की आमद.
कोकण नगर येथील फैजाने अत्तार तर्फे दरवर्षी ईद ए मिलाद निमित्ताने जुलूस काढण्यात येतो आणि त्यामध्ये शहर आणि परिसरात मुस्लिम बांधव आपला सहभाग नोंदवतात. रत्नागिरी शहरातील पीर हिशामुद्दीन बाबा दर्गा कमिटीतर्फे ही ईद ए मिलाद निमित्ताने जुलूस काढण्यात आला होता. ईद ए मिलाद निमित्ताने रत्नागिरी शहरात काढण्यात आलेल्या जुलूसमध्ये सहभागी झालेल्या मुस्लिम बांधवांना उद्योजक अण्णा सामंत यांनी शुभेच्छा दिल्या.
कुछ नहीं इसके सिवा उम्र भर ना दे सुने और सुनाते जाएंगे। बहरे बख्शिश पास अपने कुछ नहीं इसके सिवा, उम्र भर नाते सुनेंगे और सुनाते जाएंगे। नूर वाला आया है, नूर लेकर आया है, सारे आलम में ये देखो कैसा नूर छाया है। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। नात खानी मौत भी हमसे।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.